ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. संत शेख मोहम्मद महाराज मंदिर जीर्णोद्धारासंबंधी सतरा एप्रिलपासून तहसील कार्यालयाच्या समोर वारकरी, टाळकरी, माळकरी समवेत ग्रामस्थांचं धरणं आंदोलन सुरू आहे आणि ते आज देखील सुरू आहे. मंदिर जीर्णोद्धार संबंधी अडथळा ठरणारे दर्गा ट्रस्ट, धर्मादाय आयुक्त आणि वक्फ बोर्डाकडे झालेली नोंदणी रद्द व्हावी या प्रमुख मागणीसाठी आंदोलन यापुढे सुरूच ठेवणार आहोत, असे घनश्याम शेलार यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. अमीन शेख यांनी मध्यंतरी दिलेले प्रसिद्धीपत्रक म्हणजे नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. जीर्णोद्धारासाठी आमचा विरोध नाही असं सांगताना दुसरीकडे ते म्हणतात की दरगाह ट्रस्टच्या आवारामध्ये कोणीही काही करू नये हा विरोधाभास दाखवत अमीन शेख जनतेची दिशाभूल करत आहेत असा आरोप शेलार यांनी केलाय. तर पुढील चार दिवसामध्ये या विषयामधनं मार्ग निघेल असा विश्वास बाबासाहेब भोस यांनी दिला. पत्रकार परिषदेच्या दरम्यान ॲडव्होकेट श्रीनिवास पत्की यांनी कागदपत्रांसह काही गोष्टींचा पत्रकारांना खुलासा देखील केलाय.
सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा आणि त्याच्यामध्ये अडथळा ठरणार ठरणार दर्गा ट्रस्ट, धर्मदाय आयुक्त आणि वक्फ बोर्डाकडे झालेलं रजिस्ट्रेशन रद्द करण्यात यावं, यासाठी गुरुवार दिनांक सतरा पासून आंदोलन चालू आहे. पहिल्या दिवशी भव्य मोर्चाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. गाव बंद होतं दोन दिवस आणि धरणं आंदोलन बेमुदत अशा प्रकारचा निर्णय झालेला होता. पण व्यापार आणि बाकीच्या गोष्टी सुरू व्हाव्यात अशा प्रकारची जनतेची मागणी असल्यामुळं ते व्यापार उद्योग सुरू करण्याचा निर्णय झाला. काल दुकानं सुरू करण्याचा निर्णय झाला. मात्र धरणं आंदोलन जे आहे ते अविरतपणानं चालू करण्याचं चालू ठेवण्याचं त्या ठिकाणी ठरलेलं आहे. खरं तर अमीन शेख यांनी दिलेली प्रेस नोट आहे ती अत्यंत धांदाट खोटी प्रेस नोट आहे. एकीकडे ते सांगतात की जीर्णोद्धाराला आमचा कधीच विरोध नव्हता आणि दुसरीकडे त्यांनी दिलेल्या प्रेस नोट पुढे म्हणतात की दर्गा ट्रस्टच्या आवारात कुणीही काहीही करू नये यासाठी एकशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार हा दा दोन हजार नऊ हा दावा चालू आहे आणि त्याच्यात मनाई हुकूम दिलेला आहे असं तेच सांगतात. म्हणजे एकाच प्रेस नोटमध्ये दोन परस्पर विरोधी गोष्टी सांगून त्या ठिकाणी समाजाची फसवणूक करण्याचा ते प्रयत्न करतायत. आणि म्हणून हे मंदिर निर्माण करण्यामध्ये सगळ्यात मोठा अडथळा कोणता असेल तर वक्फ बोर्डाकडे झालेलं दर्गा ट्रस्ट रजिस्ट्रेशन. त्याचं कारण असं आहे, सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांनी भागवत धर्माचा प्रसारण प्रचार जीवनभर केला. वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर घेऊन त्यांनी पंढरपूरच्या वाऱ्या केल्या आणि या समाजाचं जागरण करणं, प्रबोधन करणं याच्यासाठी जीवन त्यांनी खर्च केलं. ते केवळ भागवत धर्माच्या मार्गाने त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं जीवन व्यतीत केलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या समाधीच्या अगोदर समाधी, संजीवन समाधी घेणारे त्याचे संकेत त्या ठिकाणी त्यांनी योग संग्राममध्ये दिलेले आहेत. असं सगळं असताना संत शेख मोहम्मद महाराजांची संजीवन समाधीच नाही, त्यांचा मृत्यू झाला होता, त्यांचा कबरच आहे, अशा प्रकारचं खोटं लिखाण करून अमीनभाई सर्व धर्मीयांच्या भावना दुखवत आहेत, त्यांना आव्हान आणि चॅलेंज करण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून बाबांचं धर्मांतर करू पाहणारे अमीन शेख यांच्या विरोधामध्ये जो लढाई, त्या व्यक्तीच्या विरोधात नाही, त्यांच्या प्रवृत्ती विरोधात लढाई. आणि म्हणून त्यांनी रजिस्टर केलेलं दर्गा ट्रस्ट आहे ते रद्द व्हावं आणि मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा या दोन प्रमुख मागण्या करत असताना ते मंदिराचं पावित्र्य जे त्यांनी ते भ्रष्ट केलेलं आहे आणि म्हणून त्यांनी मंदिराच्या बाहेर राहायला जावं अशा प्रकारच्या तीन मागण्यांसाठी हे धरणं आंदोलन त्या ठिकाणी चालणार आहे. खरं तर या तालुक्यातल्या सगळ्यांना काल परत भूमिका एकदा पूर्ण लक्षात आल्यानंतर आता सगळ्यांनी हे आंदोलन अत्यंत तीव्र स्वरूपाचं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या आंदोलनाला पाठिंबा देत असताना देहू देवस्थानचे तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज माणिकाप्पा मोरे यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आळंदीचं संस्थान संत संत ज्ञानेश्वर संस्थान जे आहे त्या संस्थाननं त्यांच्या अधिकृत फेसबुकवरती सतरा तारखेला मोर्चाच्या दिवशीच पाठिंबा या आंदोलनासाठी दिलेला आहे. आता श्रीगोंद्याबरोबरच महाराष्ट्रातला वारकरी संप्रदाय या मंदिर निर्माण आणि वक्फ बोर्डकडे झालेलं रजिस्ट्रेशन, दर्गा ट्रस्टचं रजिस्ट्रेशन रद्द करण्यासाठी राज्यातला वारकरी संप्रदायाच्या मध्ये उभा करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि अशा प्रकारची आंदोलनाची तीव्रता उद्याच्या काळामध्ये वाढणार आहे.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.